हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज परत एकदा मी नवीन असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण उलनचा सुंदर डॉग कसा विणायचा हे पाहणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे आणि अगदी झटपट विणून होतो. तरी जवळजवळ तुमची जर स्पीड चांगली असेल तर 1-1.5 तासामध्ये तुम्ही हे डॉग विणू शकाल. मी जवळजवळ 1.25 तासामध्ये हा डॉग कंप्लीट केलेला आहे, कारण मला मध्ये मध्ये थोडंसं उठावसुद्धा लागतं. तर त्यासाठी मी 2 कलरची लोकर वापरलेली आहे. तुम्हाला जर 2पेक्षा अधिक कलरमध्ये सुद्धा बनवायचं असेल तर तुम्ही बनवू शकता. त्याच्यानंतर इथे मी 12 नंबरचा क्रोशा वापरलेला आहे, कारण सर्वांकडे इझिली अवेलेबल असतो. आणि कात्री, परत आपल्याला कॉटन लागणार आहे, शिवण्यासाठी एक सुई लागणार आहे आणि डोळे सुद्धा लागणार आहे त्याच्यासाठी. आणि तुम्हाला जर चाबी रिंगसाठी जर बनवायचं असेल तर एक किचन लागणार आहे, ज्याच्यामध्ये आपण चाब्या ॲड करतो ते गोल रिंग आपल्याला लागणार आहे. तर मैत्रिणींनो, सर्वात अगोदर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. आणि जर तुम्ही माझं दुसरं रेसिपी चॅनल पाहिलं नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, एकदा नक्की चेक करा आणि माझ्या त्याही चॅनलला सपोर्ट करा. चला तर मग आपण जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर आपण पाय बनवून घेणार आहोत. एक मॅजिक रिंग बनवायची आणि ह्या मॅजिक रिंगमध्ये 6 सिंगल क्रोशा विणायचे. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. 6 सिंगल क्रोशे बनवल्यानंतर आपल्याला ही मॅजिक रिंग घट्ट ओढायची आहे आणि जो पहिला सिंगल क्रोशा आहे तिथे आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायचा आहे. आणि स्लिप स्टिच केल्यानंतर एक साखळी घ्यायची. एक साखळी म्हणजे आपला पहिला सिंगल क्रोशा असणार आहे. आणि ह्या प्रत्येक खांबावर आपल्याला काय करायचं आहे, 2-2 खांब विणायचे आहेत या पद्धतीने, म्हणजे आपले दुसऱ्या राऊंडमध्ये 12 खांब तयार होतील. तर मी दुसरा राऊंड कंप्लीट करून घेते. तर ह्या पहिल्या सिंगल क्रोशावर आपल्याला स्लिप स्टिच करून जॉईंट करून घ्यायचं आहे. आणि आता काय करायचं आहे, तिसरा आणि चौथा राऊंड प्रत्येक खांबावर खांब घालायचा आहे, म्हणजे 12 खांबावर 12 खांब असे आपले 2 राऊंड असणार आहेत.
तर मी तिसरा आणि चौथा राऊंड कंप्लीट करून घेते. तर मैत्रिणींनो, इथे मी 3 4 5 खांबावर खांब असे पाचव्या राऊंडपर्यंत कंप्लीट करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, पहिल्या 2 खांबावर एक एक खांब घालायचा आहे, 1 आणि 1. आता हा तिसरा आणि चौथा दोनाचा एक करायचा आहे. तर असंच आपल्याला 3 वेळेस रिपीट रिपीट करायचं, म्हणजे राऊंडच्या शेवटी आपले 9 खांब तयार होतील. 1 आणि 1, 1 2 आणि दोनाचं 1. आता हा धागा कट करून घ्यायचा एक्स्ट्राचा. एक्स्ट्राचा धागा कट केल्यानंतर आपल्याला दुसऱ्या कलरची लोकर जॉईंट करून घ्यायची आहे. आणि सातवं आणि आठवं खांबावर खांब म्हणजे 9 खांबावर 9 खांब असे 2 राऊंड आपल्याला दुसऱ्या कलरच्या धाग्याने करून घ्यायचे आहेत. तर इथे मी 2 राऊंड कंप्लीट करून घेते, म्हणजे आपला पाय तयार होईल. तर इथे हा पाय कंप्लीट झालेला आहे. आता याच्यामध्ये थोडीशी आपल्याला कॉटन घालायचं आहे आणि दुसरा देखील पाय याच पद्धतीने बनवून घ्यायचा आहे, जास्त घालायचा नाही. तर मैत्रिणींनो, आता आपण कान बनवणार आहोत. तर कान बनवण्यासाठी मी क्रीम कलरची लोकर घेतलेली आहे आणि सेम सर्वात अगोदर काय करायचं आपल्याला मॅजिक रिंग बनवायची आहे आणि मॅजिक रिंगमध्ये 6 सिंगल क्रोशे विणायचे आहेत. 1 2 3 4 5 आणि 6. आता ही मॅजिक रिंग घट्ट ओढून घ्यायची आणि मॅजिक रिंग घट्ट ओढून घेतल्यानंतर ह्या पहिल्या सिंगल क्रोशामध्ये स्लिप स्टिच करायचा आणि पहिला राऊंड कंप्लीट करायचा आहे. दुसऱ्या राऊंडसाठी एक साखळी घ्यायची, एक साखळी म्हणजे आपला एक खांब असणार आहे. आणि परत आता काय करायचं आहे, प्रत्येक खांबावर 2-2 खांब विणायचे आहेत, म्हणजे 6चे आपले 12 खांब तयार होतील. तर मी दुसरा राऊंड कंप्लीट करून घेते. तर मी दुसरा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता तिसऱ्या राऊंडमध्ये काय करायचं आहे, एक साखळी घेतली, एक साखळी म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे, तिथेच आणखीन एक खांब घालायचा, म्हणजे पहिल्या याच्यावर 2 खांब, दुसऱ्या याच्यावर एक खांब, परत 2 खांब एक खांब, असं आपल्याला हे तिसरं राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे. म्हणजे राऊंडच्या शेवटी आपल्याला 18 सिंगल क्रोशे तयार मिळतील. तर तिसरं राऊंड मी कंप्लीट करून घेते. तर मी तिसरं राऊंड कंप्लीट करून घेतलेलं आहे. परत आता ह्या पहिल्या साखळीवर स्लिप स्टिचने जॉईन करायचं. आता आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक खांबावर एक एक खांब घालायचा आहे, म्हणजे 18 खांबावर 18 खांब, असं आपल्याला चौथं, पाचवं आणि सहावं 3 राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे.
तर इथे मी 3 राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे मी 6वं राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता 7व्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, पहिल्या 7 खांबावर 7 खांब घालायचे. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7 आणि 8वा आणि 9वा दोनाचं एक करायचं. असंच आणखीन एक वेळेस रिपीट करायचं आहे, म्हणजे राऊंडच्या शेवटी आपल्याला 16 खांब तयार मिळतील. तर एक वेळेस करून मी हे राऊंड कंप्लीट करून घेते. आता ह्या 8व्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, पहिल्या 6 वेळेस आपल्याला खांब घालायचे. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. 6 वेळेस एक एक खांब घातला. आता हा 7वा आणि 8वा दोनाचा एक करायचा. असंच आणखीन एक वेळेस रिपीट करायचं, म्हणजे राऊंडच्या शेवटी आपल्याला 14 खांब तयार मिळतील. तर मी हे 8वं राऊंड कंप्लीट करून घेते. आता 9व्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, पहिल्या 5 खांबावर 5 खांब घालायचे. 2, 3, 4 आणि 5. आता हे 6वं आणि 7वं दोनाचं एक करायचं. आणखीन एक वेळेस रिपीट करायचं आणि हे 9वं राऊंड कंटिन्यू करून घ्यायचं. आता आपल्या 10व्या राऊंडमध्ये काय करायचं, 10व्या राऊंडमध्ये 4 वेळेस खांब घालायचे. 2, 3 आणि 4. आता परत हे दोनाचे एक करायचे. डायरेक्ट केले तरी चालतात किंवा दोन्ही याच्यातून एक वेळेस एक एक वेळेस धागा ओढून तसे केले तरी चालतात. 2, 3, 4 आणि हे दोनाचं एक. आता 10व्या राऊंडमध्ये 3 वेळेस आपल्याला एक एक खांब घालायचा आणि चौथा आणि पाचवा दोनाचा एक करायचा. हा चौथा आणि पाचवा आणखीन एक वेळेस करायचा आणि राऊंड कंप्लीट करायचं. आता 11व्या राऊंडमध्ये आपल्याला 3 वेळेस करायचं. 1, 2 आणि 3. परत हा चौथा आणि पाचवा दोनाचा एक करायचा.
आणि हे राऊंड कंप्लीट करून घ्यायचं. आता 12व्या वेळेस काय करायचं आहे, 2 वेळेस एक एक खांब घालायचा आणि हे तिसरं आणि चौथं दोनाचं एक, परत 2 वेळेस एक एक खांब आणि हे तिसरा आणि चौथा दोनाचा एक खांब. आता काय करायचं, फक्त आपल्याला समोरासमोरील खांबावर स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे आणि हे बंद करून घ्यायचं. हे झाले आपले कान. तर असंच आणखीन एक आपल्याला कान तयार करून घ्यायचं आहे. तर आता आपण बनवणार आहोत तोंड. तर तोंड बनवण्यासाठी सुद्धा आपल्याला मॅजिक रिंगच विणायची आहे. प्रत्येक बॉडी पार्ट विणण्यासाठी आपल्याला पहिले 2 राऊंड सेम विणायचे आहेत. मॅजिक रिंग, 6 सिंगल क्रोशे, 1 2 3 4 5 आणि 6. 6 सिंगल क्रोशे विणल्यानंतर मॅजिक रिंग आपल्याला अटॅच करून घ्यायची आहे, ओढून घ्यायची आणि पहिल्या सिंगल क्रोशामध्ये स्लिप स्टिच करून राऊंड कंटिन्यू करायचा आहे. आता दुसऱ्या राऊंडसाठी आपल्याला प्रत्येक खांबावर 2-2 खांब विणायचे आहेत. तर इथे मी दुसरा राऊंड 12 खांबांनी विणून घेते. तर दुसरा राऊंड मी कंप्लीट करून घेतलेला आहे. आता तिसऱ्या राऊंडमध्ये काय करायचं आहे, एका साखळीचा एक खांब, परत पुढच्या साखळीवर एक खांब, म्हणजे पहिल्या 2 खांबावर 2 खांब आणि तिसऱ्या खांबावर एकाच खांबामध्ये 2 खांब, आणि सोबत आपल्याला हा धागासुद्धा कव्हर करत जायचा आहे, म्हणजे एक्स्ट्रा शिवण्याची मेहनत लागणार नाही. तर असंच मी हे तिसरं राऊंड कंप्लीट करून घेते. तर जसं आपण तिसरं राऊंड विणलं होतं त्याच पद्धतीने आपल्याला प्रत्येक खांबावर एक एक खांब घालत हे चौथं राऊंड कंप्लीट करायचं आहे 18 खांबांनी. तर चौथं, पाचवं, सहावं, सातवं, आठवं, नववं, दहावं असे आपल्याला 7 राऊंड प्रत्येक खांबावर खांबाशी विणून घ्यायचे आहेत. तर राऊंड 10 पर्यंत आपल्याला सेम याच पद्धतीने विणून घ्यायचं आहे.
तर सेम 5 ते 10 आणखीन 5 राऊंड मी कंप्लीट करून घेते. तर इथे पाहू शकता मी 10 राऊंड कंप्लीट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, एक सिंगल क्रोशा करायचा आहे 11व्या राऊंडमध्ये आणि एक वेळेस दोनाचा एक करायचा. तर पूर्ण राऊंडने आपल्याला हेच रिपीट करायचं आहे, म्हणजे राऊंडच्या शेवटी आपल्याला 12 खांब तयार मिळतील. तर मी 12वा राऊंड कंप्लीट करून घेते. त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडीशी आपल्याला स्टफिंग भरून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि आता या राऊंडमध्ये प्रत्येक खांब आपल्याला दोनाचा एक करायचा आहे. तर मी हा शेवटचा राऊंड कंप्लीट करून घेते आणि कंप्लीट केल्यानंतर आपल्याला तर पूर्ण स्लिप स्टिचने हे जॉईंट आपल्याला कंप्लीट करून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि एक्स्ट्राचा धागा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर आता आपलं हे तोंड तयार झालेलं आहे या पद्धतीने. आता डोकं आणि बॉडी हे दोन पार्ट राहिलेले आहेत. सर्वात अगोदर आता आपण हेड बनवणार आहोत. तर सेम हेड बनवण्यासाठी मी मॅजिक रिंग केलेली आहे. मॅजिक रिंगमध्ये 6 सिंगल क्रोशे, 6 सिंगल क्रोशे झाल्यानंतर दुसऱ्या राऊंडमध्ये प्रत्येक खांबावर 2-2 सिंगल क्रोशे म्हणजे 6चे आपण 12 सिंगल क्रोशे केले. आता काय करायचं आहे, तिसऱ्या राऊंडमध्ये इथे मी एका साखळीचा एक आणि दुसरा एक, म्हणजे एका खांबामध्ये 2 सिंगल क्रोशे घातले, दुसऱ्या खांबामध्ये आपल्याला एक घालायचा, परत 2, परत 1. सेम याच पद्धतीने हे तिसरं राऊंड रिपीट रिपीट करायचं. मी तिसरं राऊंड कंप्लीट करून घेते. तर मी तिसरं राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. तिसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला पूर्ण राऊंडमध्ये 18 सिंगल क्रोशे मिळालेले आहेत. आता चौथ्या राऊंडमध्ये काय करायचं आहे, पहिल्या खांबावर 2 खांब घालायचे आणि नंतर त्याच्या पुढच्या 2 खांबावर एक एक खांब घालायचा, परत तिसऱ्या खांबावर 2 खांब घालायचे, म्हणजे राऊंडच्या शेवटी आपल्याला 24 खांब तयार मिळतील. तर मी असं चौथं राऊंड कंप्लीट करून घेते.
तर मैत्रिणींनो, मला बऱ्याचशा कमेंट येतात की मॅडम तुम्ही ह्या वस्तूचं काय करता. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करते की ह्या ज्या वस्तू असतात तर त्या मी कोणाला गिफ्ट देऊन टाकते किंवा माझ्याकडून खूप सारे विकल्यासुद्धा जातात. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्या विकायच्या कशा, तर तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपला स्टेटस देखील ठेवू शकता किंवा मैत्रिणीचा ग्रुप तयार करून त्या ग्रुपवर सुद्धा तुम्ही फोटो शेअर करू शकता. म्हणजे त्या मैत्रिणीसुद्धा ज्यांना हवं असेल त्यांना सेंड करतील फोटो आणि तुम्हाला अशाच ऑर्डर मिळत जातील. एकदा जर ऑर्डर यायला लागल्या की बार बारदा येतात आणि तुम्ही जर तुमचं काम चांगलं ठेवलं तर नक्कीच याच्यामध्ये सुद्धा खूप सारी तुम्ही घरबसल्या कमाई करू शकाल. तर इथे पाहू शकता तुम्हाला बोलत बोलत मी हे चौथा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता पाचव्या राऊंडमध्ये काय करायचं आहे, पहिल्या खांबावर आपल्याला 2 खांब घालायचे आणि नंतरच्या 3 खांबावर 3 खांब घालायचे, परत चौथ्या खांबावर 2 खांब. तर हे पाचवं राऊंड याच पद्धतीने आपल्याला कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो किंवा ज्या दुकानातून तुम्ही लोकर विकत घेतात त्या दुकानदाराला जरी तुम्ही कॉन्टॅक्ट केला की मी अशा वस्तू बनवते आणि तुम्ही ह्या सेल करू शकता का, काही घेतात ते प्रत्येक वस्तूला विकण्यामागे काहीतरी त्यांचे चार्जेस असतात. तर अशा देखील तुम्ही या वस्तू विकू शकता. किंवा जर कुणाचं लग्न ठरलं तर त्यांना तुम्ही सांगू शकता की मी अशा अशा वस्तू रुखवतासाठी बनवते त्याला, आणि प्रत्येक वस्तू बनवल्यानंतर तिचा फोटो काढून घ्यायचा आणि तो फोटो तुम्ही तिथे दाखवू शकता आणि त्यांना जर आवडलं तर ते त्याच्यापासून तुम्हाला भरपूर ऑर्डर देऊ शकतात. तर याच पद्धतीने मी तुम्हाला बोलत बोलत हा पाचवा देखील राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. 4 खांबावर 4 खांब आणि पाचव्या खांबामध्ये 2 खांब. आता ह्या पहिल्या खांबावर स्लिप स्टिचने जॉईंट करून घ्यायचं आहे आणि आता सहाव्या पासून तर 13व्या राऊंडपर्यंत ह्या प्रत्येक खांबावर आपल्याला खांबच घालायचा आहे. म्हणजे जे पाचव्या राऊंडमध्ये आपले 30 खांब तयार झाले होते तर ह्या प्रत्येक राऊंडमध्ये 30च खांब तयार होतील. तर 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13 असे 8 राऊंड आपल्याला 30 खांबांनी कंप्लीट करून घ्यायचे आहेत. तर मी 8 राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते.
तर हे पाहू शकता मैत्रिणींनो, मी 13 राऊंड कंप्लीट करून घेतलेले आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. आता 14व्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, कमी कमी करत जायचं आहे. त्यासाठी पहिल्या 3 खांबावर 3 खांब घालायचे, 2 आणि 3. आता हा चौथा आणि पाचवा दोनाचा एक करायचा. तर दोन्ही खांबामधून एक एक धागा घेऊन दोनाचा एक करू शकता किंवा डायरेक्ट स्किप केला तरी चालेल. जर डायरेक्ट स्किप केला तर थोडंसं अंतर दिसते, म्हणून मी याच पद्धतीने स्किप करत असते, पाहू शकता. तर बऱ्याच वेळेस मला कमेंट येतात की मॅडम तुमच्या जर वस्तू आवडल्या तर कशा घ्यायच्या. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी कोणती वस्तू आवडली आणि ती घ्यायची असेल तर मला त्या नंबरखालीच सॉरी त्या व्हिडिओखालीच कमेंट करून कळवत जा. नंतर मी त्यांना माझा नंबर, पर्सनल नंबर देईल आणि मग तुम्ही मला व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करू शकता जर तुम्हाला कोणती वस्तू आवडत असेल. तर हे 14वं राऊंड याच पद्धतीने मी कंप्लीट करून घेणार आहे. तर 14वं राऊंड कंप्लीट झाल्यानंतर 15व्या राऊंडसाठी एक साखळी म्हणजे एक खांब घेतलेला आहे. आता 15व्या राऊंडमध्ये काय करायचं आहे, पहिल्या 2 खांबावर 2 खांब घालायचे आणि तिसरा आणि चौथा दोनाचा एक करायचा. तर 14व्या राऊंडमध्ये आपल्याला 24 खांब मिळालेले आहेत. तर 15व्या राऊंडमध्ये आपल्याला 18 खांब तयार मिळतील. तर असंच हे 15वं राऊंड मी इथे कंप्लीट करून घेते. तर हे 15 राऊंड कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये ही स्टफिंग भरून घ्यायची आहे. तर इथे मी हे कॉटन वापरलेलं आहे. हे कॉटन वापरल्यावर काय होते की आपल्याला ही जी वस्तू आहे ती इझिली शॅम्पूच्या पाण्याने व्यवस्थित धुता येते. तर या पद्धतीने जेवढं याच्यामध्ये बसेल तेवढंच आपल्याला इथे हे कॉटन वापरायचं आहे. आणि नंतर 16व्या राऊंडमध्ये काय करायचं आहे, एक खांब घालायचा आणि दुसरा आणि तिसरा दोनाचा एक करायचा.
परत एक खांब, परत दुसरा आणि तिसरा दोनाचा एक. तर हे राऊंड कंप्लीट करून घेते. तर आता हे 17वा आणि सर्वात शेवटचं राऊंड आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ही प्रत्येक खांब दोनाचा एक करून घ्यायचा आहे या पद्धतीने. कुठेही कमी जास्त न करता प्रत्येक दोन खांब दोनाचे एक करायचे आणि हे राऊंड याच पद्धतीने कंप्लीट करून घ्यायचं. आणि शेवटी आल्यानंतर समोरासमोरील खांबावर स्लिप स्टिच करून हा एक्स्ट्राचा धागा आपल्याला कट करून घ्यायचा आहे, किंवा तुम्ही शिवून देखील घेऊ शकता. तर बॉडी आपली कंप्लीट झालेली आहे, सॉरी हेड, आपलं हेड कंप्लीट झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्याच्यामुळे आपण दोन पार्ट करणार आहोत. तर दुसऱ्या पार्टमध्ये बॉडी कशी बनवायची आणि हे पूर्ण शिवून कसं घ्यायचं हे पाहणार आहोत. तर पहिल्या पार्टमध्ये आपण हे दोन कानं पाहिले, परत हे तोंड पाहिलं, हे डोकं पाहिलं आणि हे दोन पाय पाहिले. तर ह्या चार वस्तू आपण पहिल्या पार्टमध्ये पाहिल्या. आता दुसऱ्या पार्टमध्ये बॉडी कशी विणायची आणि हे सर्व पार्ट कसे जॉईंट करायचे हे पाहणार आहोत. तर त्यासाठी मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. चला लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.